नमस्कार. श्रावण महिना जसा खूप महत्त्वाचा असतो, या श्रावण महिन्यामध्ये अनेक दानधर्म करतात, परंतु सत्तावीस जुलै ही तारीख श्रावणाच्या दृष्टीने फारच महत्त्वाची आहे. अनेक प्रभागांमध्ये ही तारीख हरियाली तीज म्हणून सेलिब्रेट केली जाणार आहे. पण महाराष्ट्रात किंवा इतर भागांमध्ये श्रावणाचा विचार करता जर कुठल्याही पुरुषाचे पैसे अडकले असतील, विजा होत नसेल, प्रमोशन होत नसेल, फॉरेन ट्रॅव्हल होत नसतील, एकंदरीत सर्व सुख समृद्धी ऐश्वर प्रमोशन अडकलेली कामं ही जर करून घ्यायची असतील तर या श्रावणामध्ये सोळा शृंगार आपल्या पत्नीला दान करावेत. त्याच्यासोबत खूप महत्त्वाची ही श्रावणामध्ये वस्तू दान करायची आहे, म्हणजे सत्तावीस तारखेच्या आधी आपल्या पत्नीला हिरव्या बांगड्या दान कराव्यात आणि पत्नीने त्या धारण कराव्यात. जे रिलेशनशिपमध्ये असतील ते गर्लफ्रेंडला देऊ शकतात. जे अनमॅरिड आहेत आणि रिलेशनशिपमध्ये सुद्धा नाही आहेत त्यांनी आपली आई, बहीण यांना हे दान जरूर करावं. त्यांनी तुमची सगळी अडकलेली कामं होतील, प्रमोशन्स होतील, फॉरेन ट्रॅव्हल्स होतील आणि बरेच चांगले परिणाम या श्रावणामध्ये बघायला मिळतील. मला हा उपाय कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा. मी Sonali Chavan, Astro Vastu Studio. Thank you.